श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत श्रीपाद ओलांडून श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी कुरुगुडीस गेलो धर्मगुप्तांना श्रीपाद प्रभूंच्या मुखातून कलियुगाच्या प्रादुर्भावाचे विशेष जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती आज श्रीपाद प्रभू अत्यंत आनंदात होते त्यांची कारुण्यमूर्ती वर्षा करणारी अमृतदृष्टी साऱ्या साधकांना एका आगळ्या वेगळ्या आध्यात्मिक आनंदाचा ठेवा प्रदान करीत होती प्रभूंच्या चरण कमलांना स्पर्श करून आम्ही धन्य झालो श्री धर्मगुप्तांनी श्रीपादांना कलियुगाच्या प्रादुर्भावाचे विशेष वर्णन करून सांगण्याची नम्र प्रार्थना केली श्रीपाद प्रभू म्हणाले साधकांनो काळ हे परमात्म्याचे विराट स्वरूप आहे सूर्याला कलात्मक असे सुद्धा म्हणतात धनिष्ठा नक्षत्रापासून प्रारंभ केलेली सूर्याभोवतीची श्रवण नक्षत्राची परिक्रमा परत फिरून धनिष्ठा नक्षत्रापर्यंत येण्याच्या काळास ब्रह्मकल्प असे म्हणतात ब्रह्मकल्पातील एका भागास सृष्टिकल्प असे म्हणतात आणि उरलेल्या भागास प्रलयकल्प असे म्हणतात पितृदेवताच्या संबंधित कालगलनेत अर्धा भाग शुक्ल पक्ष आणि अर्धा भाग कृष्ण पक्ष असे असतात संवत्सर पुरुषाचे सहा महिने उत्तरायण आणि नंतरच्या सहा महिन्यात दक्षिणायन असे म्हणतात संपूर्ण कालचक्राचे दर्शन योगी आपल्या शरीरात करतात या रहस्यविद्येला तारक राजविद्या असे म्हणतात तारक राजयोगात शरीरालाच ब्रह्मांड म्हणतात समस्त लोक यातच समाविष्ट झालेले आहेत आपल्या शिरस्थानाला ब्रह्मलोक असे म्हणतात या शिरस्थानात आचार विचार असतात नाभीमध्ये विष्णुलोक असतो आपल्या हृदयात रुद्रलोक असतो पितृलोक आपल्या वीर्यकणात जन्यू देवता स्वरूपात वास करतात जन्यू देवतांचे कार्य असते की मानवाच्या गतजन्मात केलेल्या कर्माचे फळ पुढील जन्मात देणे असे असले तरी गेल्या जन्माचे फळ एका क्रमपद्धतीने देण्यास काळाची अत्यंत आवश्यकता असते कलियुगाचे लक्षण पितृदेवता म्हणजे आपले दिग दिवंगत झालेले पूर्वज स्वर्गवासी आपल्या आजी आजोबा यांच्या नावाने आपण केलेल्या श्राद्ध पक्षाचे फळ स्वीकारून त्यांना उत्तम गती प्राप्त करून देणारे जन्मू असतात या जन्मू देवतांना जन्म नसतो योगीजन आपल्या शरीरातच सृष्टीतील सहा ऋतूंचे दर्शन करतात एका वर्षात बारा पौर्णिमा आणि बारा अमावस्या असतात हे चोवीस पर्वच गायत्रीचे छंद असतात कालस्वरूपी श्री विष्णू काही लोक संवत्सर पुरुष मानून त्यांची उपासना करतात या विद्याला द्वादक्षा, द्वादक्षाक्षरी विद्या असे म्हणतात प्रत्येक महिन्याचे एक अक्षर याप्रमाणे बारा महिन्यांची बारा अक्षरे मिळून एक मंत्र तयार होतो नद्यांना भयंकर पूर येऊन मनुष्य पशु संपत्ती यांची अपार हानी होणं भूमीचे प्रकंपण होणे म्हणजे भूकंप होणे सूर्यचंद्राची गती बदलणे दिवसा अंधार पडून सूर्य न दिसणे आकाशात धूमकेतू तारा दिसणे ही सारी कलियुगाची लक्षणे आहेत युगाच्या शेवटच्या काळात पश्चिम समुद्रातील एका द्वीपावर कलियुगाचा अधिपती असलेला कलीपुरुषाने घोर तपस्या केली होती हे सारे विषय वेदव्यास ऋषींच्या भविष्य पुराणात आढळतात जातीचा आविर्भाव जिकडे पहावे तिकडे वेदमंत्राचे उच्चार यज्ञ यागादी तपस्या याचाच जोर सर्वत्र चालू होता या कारणाने कलिपुरुषास अत्यंत दुःख झाले त्याने भगवंताची प्रार्थना केली हे प्रभो पृथ्वीवर सगळीकडे यज्ञ याग धार्मिक आचरण नीतिमत्ता याचेच प्राबल्य आहे अशा परिस्थितीत मी माझ्या कलियुगाचा प्रभाव लोकांमध्ये कसा पसरवू आपल्या आज्ञेप्रमाणे मी माझ्या धर्मयुगास सगळीकडे व्यापून टाकावे परंतु सद्य परिस्थितीत ते मला अशक्य वाटत आहे कलियुगाचे हे वक्तव्य ऐकून जगतप्रभूंनी कलियुगास पश्चिम समुद्रातील एक द्वीप दाखवले ग्लेंच्छ जातीचा म मूलपुरुष आदम आणि स्त्री हव्यावती या दोघांना जगतप्रभूंनी कलियुगास दाखविले त्या स्त्री पुरुषास विहार करण्यासाठी एक अत्यंत रमणीय उद्यान निर्माण केले वास्तविक पाहता ते स्त्री पुरुष भाऊबहीन होते परंतु कलियुगाने सर्परूपाने त्यांच्या शरीरात प्रवेश करून त्यांच्या कामभावनेचे बीजे पेरले आणि अधर्मी संतान उत्पन्न करण्यास प्रेरित केले ते दोघे अशा प्रकारे पतित झाल्यावर त्यांच्यातील दिव्य शक्ती अदृश्य झाली कालांतराने या जोडीपासून कलिधर्माच्या मूळ म्ले जातीचा जा आविर्भाव झाला द्वापारयुगाच्या अंती म्हणजे दोन हजार अठराशे वर्षानंतर ब्लेंच देशात म्लेन्छ जातीच्या संततीची अभिवृत्ती होणार असल्याचे भविष्य पुराणातील प्रत्येक सर्प पर्वात कथन केले आहे नीलांचल पर्वताजवळ आदम आणि हव्यावती या दोघांनी आपल्या पापाचे फळ अनुभवून आर्यधर्मास दूषण लावणारी अभक्ष भक्षण करणारी दुराचारी अशा संततीची वृद्धी केली द्वीप श्रीपाद पुढे म्हणाले मी कलकी अवतार घेऊन कोट्यावधी अधर्मी व दुराचारी लोकांचा नाश करून पुनरपी सत्ययुगाची स्थापना करणार आहे हा फार दूरच्या भविष्यातील माझा कार्यक्रम कर आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो